TET संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट येत आहे. <clears throat> काय आहे ती महत्त्वाची अपडेट, ती आता आपण बघणार आहोत. TET उत्तीर्ण आणि TET उत्तीर्ण नसलेल्या शिक्षकांची जी माहिती आहे ती मागवलेली आहे. आता कशाकरिता ही TET उत्तीर्ण आणि TET अनुत्तीर्ण शिक्षकांची माहिती मागवलेली आहे ती माहिती आपण बघणार आहोत. केव्हा ही माहिती मागवलेली आहे, जर कुणी माहिती दिली नाही तर त्यांच्यावरती काय कारवाई होणार आहे आणि कशासाठी ही माहिती लागते, ही सर्व जी माहिती आहे ती आता आपण यामध्ये बघणार आहोत. तर त्यामध्ये <clears throat> जो विषय आहे, जे काही शिक्षण विभागाचे अधिकारी असतील उच्च स्तरावरचे, त्या सर्वांनी ही माहिती जी आहे विद्यार्थ्यांची TET pass झालेली आणि TET pass नसणारे सर्व शिक्षक असतील त्या सर्वांची माहिती मागवलेली आहे. नेमकी काय विषय आहे तर D.Ed B.Ed association विरुद्ध महाराष्ट्र शासन व इतर जिल्हा परिषद कार्यक्षेत्रातील दिनांक 13/2/2013 नंतर इयत्ता पहिली ते आठवी करिता नियुक्त केलेल्या परंतु शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असलेल्या ह्या शिक्षकांची माहिती तात्काळ <clears throat> सादर करण्याबाबत. म्हणजेच जे काही D.Ed B.Ed शिक्षकांची जी संघटना होती तर त्या संघटनेमधील जे काही शिक्षक होते की 13/2/2013 नंतर नियुक्त झालेले, हा जो काही प्रश्न आहे तो सर्व महाराष्ट्रामध्ये आता सध्या चर्चेला जात आहे. का काय होणार आहे, नेमकी पुढील भूमिका काय असणार आहे तो आता सध्या प्रश्नचिन्ह आहे. तर इयत्ता पहिली ते आठवीकरिता जे शिक्षक नियुक्त झालेले होते 13/2/2013 नंतर, तर त्यांना आता आपण पण याआधी बघितलं होतं की त्यांना TET pass होण्याकरिता केंद्र शासनाने सुद्धा मुदतवाढ दिलेली होती आणि किती मुदतवाढ दिलेली होती ते पण माहिती आपण बघितली. आता <clears throat> हा जो विषय आहे त्या संदर्भात ही TET pass झालेले शिक्षक आणि TET pass नसणारे जे शिक्षक आहेत त्यांची माहिती ही मागितलेली आहे 13/2/2013 नंतर जॉईंट असलेले इयत्ता पहिली ते आठवी करिता. त्याच्यानंतर पुढील सदर माहिती जी आहे ही माहिती 14/8/2018 सकाळी 11 वाजेच्या आत जे काही वरिष्ठ अधिकारी आहे शिक्षण विभागातील त्यांच्यापर्यंत ही पोच करायची आहे. म्हणजे एक डेडलाईन दिलेली आहे, 14/8/2018पर्यंत सदर माहिती ही जमा करायची आहे. त्यानंतर प्राथमिक, माध्यमिक, बिगर अल्पसंख्याक शाळा, अल्पसंख्याक शाळा, TET उत्तीर्ण असलेले, TET उत्तीर्ण नसलेले शिक्षकांची संख्या ही मागितलेली. म्हणजेच ज्या काही <clears throat> बिगर अल्पसंख्याक प्राथमिक शाळा असतील, अल्पसंख्याक शाळा असतील, प्राथमिक असेल, माध्यमिक असेल, या सर्वांची म्हणजेच इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत TET pass असलेले शिक्षक आणि TET pass नसलेले सर्व जे काही शिक्षक आहे त्या सर्व शिक्षकांची माहिती मागितलेली आहे. आणखी काही सविस्तर माहिती मागितलेली आहे, काय कारवाई होणार आहे ते पण आपल्याला पुढं पाहायचं आहे. <clears throat> तर न्यायालयीन प्रकरण आहे ही सध्या. तर न्यायालयीन प्रकरणी 13/2/2013 नंतर TET उत्तीर्ण नसलेल्या शिक्षकांना दिलेल्या मान्यता.
मान्यता म्हणजे जे अप्रुव्हल असतं, शिक्षक ज्या मान्यतेने त्यांचा अप्रुव्हल आपण त्याला म्हणू शकतो. मान्यतेऐवजी दुसरा शब्द तुम्ही अप्रुव्हल पण म्हणू शकता. तर न्यायालयीन प्रकरणी 13/2/2013 नंतर TET उत्तीर्ण नसलेले, TET pass नसलेल्या शिक्षकांना दिलेल्या मान्यता <clears throat> म्हणजेच अप्रुव्हल, मान्यतांच्या आदेशांच्या प्रती, अप्रुव्हलच्या प्रती त्या मान्यता प्रदान करणारे शिक्षण अधिकारी यांची माहिती माननीय शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांना माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे देण्यास विलंब अथवा आपण माहिती न दिल्यामुळे माहिती सादर करता न आल्यास सर्वस्वी आपण जबाबदार राहाल, या पद्धतीचं एक परिपत्रक जे आहे, नोटिफिकेशन हे आलेलं आहे. आणि हे जवळपास सर्वांना माहिती पण असेल. बऱ्याच ठिकाणी जे काही सोशल मीडिया आहे त्यावरती पण हे परिपत्रक बऱ्याच शिक्षकांनी वाचलेलं पण असेल. तर त्यामध्ये सांगितलेलं आहे, म्हणजे न्यायालयीन प्रकरणी सध्या हे प्रकरण चालू आहे. आता त्याचा पुढं काय होणार आहे याबद्दल आपल्यालाही माहिती नाही. पण 13/2/2013 नंतर TET pass असलेले, पास नसलेले शिक्षकांची, मग 13/2/2013 नंतर जे काही TET उत्तीर्ण नसलेल्या सर्व शिक्षकांच्या मान्यता आदेशांच्या प्रती त्यांना कोणत्या शिक्षणाधिकाऱ्यांनी या मान्यता दिलेल्या आहे, <clears throat> ही सर्व जी माहिती आहे सविस्तर माहिती, ती सविस्तर माहिती मागवलेली आहे. आणि जर ती माहिती लवकर विहित मुदतीत जर दिली नाही तर जे काही संबंधित ज्यांच्यामुळे ही माहिती वरती न्यायालयापर्यंत पोच झाली नाही ते संबंधित अधिकारी हे दोषी असणार आहे, असे सविस्तर त्याच्यामध्ये ही माहिती दिलेली आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक बटन नक्की क्लिक करा. त्याचसोबत तुम्ही जर नवीन सबस्क्रायबर असाल तर सबस्क्राईब बटन आणि बेल बटन क्लिक करा, तरच तुमच्यापर्यंत 7 info news YouTube चॅनलची माहिती ही पोहोचू शकते. धन्यवाद.